नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या Marathi Malika lover या यूट्यूब चॅनलवर. अजून तुम्ही जर हा माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशाच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू या चॅनलवर तुम्हाला यापुढेही पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, सध्या तुम्हाला माहिती असेल की शिवाचा बड्डे गॅरेजमध्ये खूप दणक्यात साजरा केलेला असतो. आई तिथे येते, खूप एक्सपेन्सिव्ह गिफ्टसुद्धा देते, परंतु शिवा ते घेत नाही. तुझे आशीर्वादच मला फक्त पाहिजे. आणि शिवाच्या बाईकला तो खूप पसंती देतो, ही मौल्यवान गोष्ट आहे असं सांगतो. आणि इथे कीर्ती प्रचंड भडकवते. त्यानंतर आई मला जे समजायचे ते समजलं मी असं बोलून रागात निघून जाताना दिसते. हा आशू खूप समजवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो, पण आई काय ऐकत नाही. आणि मग आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळते या घरामध्ये आशुतोषच्या तिकडे जुन्या सगळे काही बसले असतात. आशूचा बड्डे म्हणून गोडाधोडाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला केलेला असतो. आणि हे सगळं बघून या ठिकाणी कीर्ती थोडी भडकते आणि बोलतो की इथं आपण सगळं गोडाधोडाचं करतोय, आशूचा बड्डे आहे म्हणून, पण तिथे या आशूला गाडीची किंमत तरी आहे का आईची? आणि बरंच भडकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताना या ठिकाणी दिसते. तेव्हा उर्मिला म्हणते की आता तो घर सोडून गेलाय, स्वतःला तो नक्कीच प्रूव्ह करणार आणि परत येणार तो, त्यामुळे तू काही जास्त बोलू नको. आणि काय बडबडते सीता, उदास बसलेली असते. भाऊ म्हणतात सीता आज आपण आशूला भेटून यायचं का? आजचे दिवस त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे आणि त्यालाही वाटत असेल की आपल्या सगळ्यांना भेटावं. कीर्ती म्हणते भाऊ भोळी माया आहे तुमची, तुम्हाला माहिती नाही आहे आशूला या घराची या घरातल्याची बिलकुल काडीची किंमत नाही आहे. आणि लक्ष्मण म्हणतो की कीर्ती काय लावलेस तू, तुला प्रत्येक वेळेस असंच बोलायचं असतं का? तेव्हा ही कीर्ती बोलते मी काही चुकीचं बोलत नाही आहे, जे तुम्ही म्हणताय ना भेटायला वगैरे जायचं काहीच उपयोग नाही आहे. काल आम्ही त्या ठिकाणी स्वतः गेलो होतो आणि कीर्तीनं सगळ्यांना ओढून चाडून. आणि या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की हा सुहाससुद्धा या ठिकाणी ठिणग्या टाकायचा प्रयत्न करतो. सीताबाई काल तिकडे गेली होती, त्याच्यासाठी एवढी एक्सपेन्सिव्ह गाडी घेतली असती पण बंद घेतली होती, त्याने जर ती स्वीकारली असती तर नक्कीच सीताईला बरं वाटलं होतं ना, पण नाही, त्याने त्या शिवाच्या फडतूस बाईकला किंमत दिली आणि बरंच भडकवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताना दिसतोय. शिवावरती तो बरंच काही बोलतो. त्याची आता शिवा क्वीन आहे, आईने एवढ्या लाडाने गाडी दिली होती, त्याची त्याला किंमत अजिबात ठेवली नाही. आईच्या भावनेचा तरी या ठिकाणी त्याने विचार करायला पाहिजे होता ना. भाऊ कीर्ती गप बस ना, आता काय गरज काय सगळं बोलायची, हे बोलून काही होणार नाही असं या ठिकाणी ते सांगतात. आपल्या आईचा जीव गुंतला आहे आशूमध्ये, सीताला समजवतात. भाऊ म्हणतात आशूने हे का केले तरी आपण समजून घ्यायला पाहिजे ना. सीता म्हणते की माहीत होतं तुम्हीही त्याचीच बाजू घेणार, आज पहिल्यांदा असं होते की त्याचा वाढदिवस आहे आणि तो या घरात नाही आहे.
या सगळ्यामध्ये चूक कोणाची आहे? ते सीता नाश्ता न करता या ठिकाणी मग भडकून आत निघून जाताना दिसते. ही कीर्ती अजून आग लावण्याचं या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसते. आणि तेवढ्यात मोठ्या मोठ्याने या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की शिवाचा आवाज येताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. बाहेर शिवाचा आवाज ऐकून या ठिकाणी सगळेजण बाहेर जाताना दिसतात आणि शिवाची बहीण त्याला मिठीच मारताना दिसते. वहिनी तू आणि ते विचारपूस वगैरे करताना संपदा सकट सगळेजण इथे आपल्याला तिचे करताना दिसते. आणि कीर्ती म्हणते की तू कशाला आलीस इथे? लक्ष्मण कीर्तीला शांत बसायला सांगतो. शिवा म्हणते की तुम्हाला सगळ्यांना मी या ठिकाणी आशूचा वाढदिवस आहे त्याचं आमंत्रण देण्यासाठी आले आहे. आशूचा वाढदिवस आमच्या घरी खूप छान पद्धतीने साजरा करण्याचा आम्ही प्लॅन केला आहे आणि आम्हाला असं वाटतं की तिथे तुम्ही सगळ्यांनी यावं असं या ठिकाणी ती सांगते. कीर्ती म्हणते हो येतो ना आम्ही तिथे येतो, टाळ्या वाजवतो, हॅपी बर्थडे असं बोलतो आणि स्वतःचा अपमान करून घेऊन निघून जातो. त्यासाठीच तू बोलवते ना मला असं बोलते ती. इथे या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की हे भाऊ कीर्तीची बडबड ऐकून खूप वैतागतो, बोलतो अरे तुझी बडबड ही बंद कर ना ती शिवा एवढे प्रेमाने इथे आमंत्रण द्यायला आले ना, तू जे काही वायफळ बडबड चालू आहे. भाऊ तेच तुम्हाला सांगते, अहो तुमच्या लेकाच्या वाढदिव बडते वाढदिवसाला आमंत्रण ते तुम्हाला द्यायला आले आहे, पण शिवा काल रात्री आम्ही तिथे आलो होतो, आई प्रेमाने केवढं छान गिफ्ट घेऊन आले असते, विसरले का या आशूने काय केलं? शिवा म्हणते काल जे काही झालं ना त्यासाठी मला खरंच खूप वाईट वाटतंय. कीर्ती म्हणते वा सगळं करायचं आणि नंतर अशी नाटकं करायची, हे तुझ्यावरून शिकलं पाहिजे असं बोलताना या ठिकाणी दिसते. काय कर तुला कशाचं वाईट वाटायला लागले लक्ष्मण तू मग तो मग कीर्ती शांत बस ना, कशाला तू बडबडते उगाच विनाकारण काही बडबडते. कीर्ती म्हणते नंतर काका यावेळेस मी बरोबर बोलते, काल एवढी मोठी नाटकं करून झाली आणि आता आली आहे माफी मागायला. कीर्ती भावना म्हणते तुमची सून आहे ना खूप नाटके आहे आणि त्याच्या नाटकांना उगाच बळी पडू नका असं बोलताना ही कीर्ती सगळ्यांना सांगते. शिवा म्हणते तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते बोला, पण आजचा दिवस आशूसाठी खरंच खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्याच्या जवळची माणसं ना त्याच्यापाशी असावी ही माझी पण इच्छा आहे, तोही त्यालाही खूप आवडेल. आणि काल सीताई निघून गेल्यावर या आशूला खरंच मी सांगते खूप वाईट वाटलं होतं, त्यामुळे प्लीज यासाठीच आज वाढदिवस आमच्या ज्या घरी साजरा करायचा नाही यासाठी तुम्हाला सगळ्यांना इथे बोलवायला आलेत मी, आणि तुमची हवं तर मी स्वतः हात जोडून माफी मागते. शिवा तू वाईट वाटून घेऊ नको, आम्ही सगळे येऊ, नक्कीच येऊ असं शिवा सीताला म्हणते. आणि सीताई तुम्ही पण प्लीज या ना असं विनंती करताना या ठिकाणी ते आपल्याला दिसत आहे.
सीता म्हणते नाही, मी अजिबात येणार नाही तिथे. या ठिकाणी जिथे आईचा अपमान झाला आहे तिथे कीर्ती पण म्हणते मी येणार नाही आणि ते नकार देतात. शिवा सी भाऊ सीताला खूप समजवतात, हट्टाला पेटलेली असते सीता, मी येणारच नाही असं बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसते सारखं. यानंतर ही सीता ही नाहीच म्हणते. मग इथे या ठिकाणी सीता सॉरी शिवा बोलते दिसतो, हे बघा तुम्ही प्लीज या वाढदिवसाला या, त्याला ओवाळत ना तुम्ही आलेत ना खरंच त्याला खूप आनंद वाटेल, तो खुश होईल, त्यामुळे प्लीज या. काही नाही बोलून ते सीता आतमध्ये निघून जाताना दिसते. शिवा भाऊंना म्हणते की भाऊ तुम्ही समजावा प्लीज, त्यांना घेऊन या, आशू खूप आनंदित होईल, खुश होईल, तेव्हा मी तिची खात्री देऊ शकत नाही असं बोलताना हा भाऊ शिवाला या ठिकाणी आपल्याला दिसतोय. पण आम्ही सगळं नक्की येऊ असं सुद्धा या त्या ठिकाणी दिसतंय. आणि मग या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळेल की दुसऱ्या ठिकाणी ते आशू ऑफिसमध्ये आपल्याला आलेला असतोय. तिथे मांजा त्याला तिथे भेटतो आणि मुद्दामच या ठिकाणी आशूला खूपच त्रास देताना दिसताना विचारतो, तू इथे काय करतोस, हे माझं ऑफिस आहे. मांजा म्हणतो मला माहिती आहे तुझं ऑफिस आहे, मी इकडे आलोय तुला भेटण्यासाठी, दरवर्षीसारखा आपण वेळ घालवू ना, एकत्र वेळ आपण इथं पण घालूया असं तो या ठिकाणी बोलताना आपल्याला इथे दिसत ना दिसत आहे. यावर्षी काहीच नाही आहे, मी इकडे घरच्यांसमोर नाही आहे, त्यामुळे मला वाईट वाटते. काल जे झालं ते मांजाला सगळं सांगतो. हे बघ घरच्यांना वेळ देता हे तर नक्कीच समजून घेतील. यावेळेस आज तुझा वाढदिवस आहे आणि आज असा चेहरा पडून बसायचं नाही, आज बर्थडे आहे ना, चल आपण दोघे बाहेर जाऊ मस्त कॅन्टीनमध्ये जातात. आणि इकडे दिवा फेसपॅक वगैरे लावून बसलेली या ठिकाणी तुम्हाला दिसते. आणि कीर्तीचा फोन येतो तेवढं दिवा नको त्यावेळेस कशाला ही फोन करते काय माहिती असं विचारताना दिसते. कामात पण लक्ष लागणार, फोन केला दिव्याने कशाला. आणि या ठिकाणी ती फोन उचलताना दिसते. चंदन बाहेरून हे सगळं ऐकत असतो, तेवढ्यात तो त्या ठिकाणी येतो आणि त्यांचं सगळं बोलणं जे काय आहे ते बोलता ऐकताना या ठिकाणी दिसतो. तो थोडासा या ठिकाणी भडकताना सुद्धा दिसतो. यानंतर मग तो बोलतो की आज संध्याकाळी पाहुणे येणार, शिव आशूच्या वाढदिवसाला, त्याच्यामुळे सगळं स्वयंपाक तू एकटीने करायचा आणि कोणाचीही मदत करायची नाही, असं घ्यायची नाही असं तो ठणकावून सांगताना दिसतो. ती नाईलाजाने हो बोलते. आणि मग यानंतर ही सीताबाई नाही बोलते, पण शेवटी आशूच्या आनंदासाठी ती या वाढदिवसाला येते आणि दिसते. सगळेजण इथे खूप एन्जॉय करतात आणि या लग्नाच्या सॉरी या आशूच्या वाढदिवसाला केक वगैरे सगळे कटिंग होतं. सीताबाई सगळेजण ओवाळताना सुद्धा दिसतात. त्यानंतर त्यांना जेव्हा बोललं जातं की प्लीज जेवून जा, तेव्हा नाही, मी फक्त आशूला इथे ओवाळायला आलेत, जेवण आले सॉरी जेवायला आले नाही असं ठणकावून सांगते. आशू प्लीज बोलतो, प्लीज जेवून जा, पण ते ऐकत नाही आणि निघून जाताना मग ते दिसते. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते.